नमस्कार. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकेसाठी आनंदाची बातमी आहेत. नवीन Gr आला आहेत. या GRमध्ये पद उन्नती मुख्य सेविकेसाठी अर्ज भरणे सुरू झाले आहेत. आनंदाची बातमी आहे. या GRमध्ये आणखी नवीन अपडेट काय देण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. वेळी मी अपडेट देत असतो. अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठीही आनंदाची बातमी आहे. तर या GRमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले आणि अर्ज भरणे सुरू झाले आहे का किंवा केव्हापासून अर्ज भरणे सुरू होणार आहेत पद उन्नतीसाठी, ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. हा Gr आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. हे बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई इथे Gr करण्यात आले. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी जावक क्रमांक आणि दिनांक 11 एप्रिल 2025ला हा Gr करण्यात आले. या GRमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी. तर आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. अत्यंत महत्त्वाची कालमर्यादा. प्रति विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग. बघा कोणकोणते विभाग देण्यात आले या ठिकाणी या GRमध्ये अपडेट. कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर या विभागाची अपडेट या GRमध्ये देण्यात आले आहेत. तर सेविका या पदावरून पद उन्नती मुख्य सेविकेसाठी हा Gr देण्यात आला आहे. तर बघा, Gr देण्यात आले या ठिकाणी. Gr आहे मुख्य सेविका ते विषय सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदे भरती परीक्षाबाबत हे Gr आहेत. तर ज्या सेविकाताई किंवा मिनी सेविकाताई जे ऑलरेडी सेवा दिली असेल त्यांनी पात्रता तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं काय पात्रता असेल तर, परंतु मुख्य सेविकेसाठी अर्ज भरणे पदोन्नतीचं सुरू होणार आहेत. तर कोणकोणत्या संदर्भानुसार आहेत? तर बघा, संदर्भ महाराष्ट्र शासन राजपत्र, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन मंत्रालय, मुंबई, दिनांक 4 जून 2021नुसार एक संदर्भ असेल. दुसरा संदर्भ आहे महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन मंत्रालय मुंबई शासन अधिसूचना दिनांक 8 मे 2023 या GRनुसार. तिसरं संदर्भ असेल महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग मंत्रालय शासनपत्र 2022 8 एप्रिल 2024नुसार. चौथा असेल महिला व बालविकास विभाग शासन पत्र 4 फेब्रुवारी 2025नुसार आणि पाचवं असेल या आयुक्तालयाचे पदोन्नती कोट्यातील रिक्त पद भरती दिनांक 4 फेब्रुवारी 2025 या GRनुसार हा Gr काढण्यात आला आहे. तर आपल्याला सविस्तर बघायचं, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भ क्रमांक 5च्या आयुक्तालयाचे पत्रान्वये महिला व बालविकास विभाग संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021नुसार अधिसूचित करण्यात आलेला आहे. तर बघा, 4 जून 2021नुसार अधिसूचित करण्यात आले आहेत. शासन धोरणानुसार पद उन्नती कोट्यातील भरवायची पदे मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका परीक्षा नियमावली शासन स्तरावर निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम ही शासन स्तरावर निश्चित करण्यात आलेला आहे. तर बघा, सेविका हे विभागीय परीक्षा असेल आणि सेविका मुख्य सेविकेसाठी फॉर्म भरत असाल तर विभागीय अभ्यासक्रम ऑलरेडी राज्य महिला बालविकास विभाग या वेबसाईटवरती त्यांनी अपडेट देण्यात आले आहेत. तर कोणता अभ्यासक्रम असेल आणि विभागीय परीक्षा असेल. दुसरा आहे शासन अधिसूचना दिनांक 8 मे 2023नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका भरवायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. करिता संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प 104 यांनी त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनात आणून देऊन त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी असं अपडेट देण्यात आलं आहे. तिसरा मुद्दा आहे महिला व बालविकास विभाग शासनपत्र क्रमांक MWC 07011 12/19/2020 dash दिनांक 8 एप्रिल 2024च्या शासनपत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून प्रवेशिका मुख्य सेविका संवर्गातील निवडीने नियुक्ती करवायची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 2018 366 16 7/5/2021नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका याचिका क्रमांक 2830/6/2017मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येणार असून पदोन्नती कोट्यातील सर्व रिक्त पदं. तर बघा, या ठिकाणी पदोन्नती जे पद आहे ते कॅटेगरी वाईज भरले जाणार नाही, तर जे न्यायालयाने आदेश दिले आहेत 2017नुसार, त्यानुसार ही प्रोसेस कंप्लीट केली जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ओपनमध्ये हे मुख्य सेविकेची भरती केली जाणार आहे. पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. तर बघा, पदे जेवढे मुख्य सेविकेचे पदे असेल तेवढे पदं खुल्या प्रवर्गातून भरले जाणार, म्हणजे कुठल्याही कॅटेगरीच्या त्या ठिकाणी संबंध नाही, तर ओपनमध्ये भरले जाणार. ओपनमध्ये सेविका, मिनी सेविका कोणत्याही कॅटेगरीचे असेल ते ज्यांचं त्या ठिकाणी परीक्षा एक्झाममध्ये चांगले मार्क्स आले त्यानुसार त्यांचं पदोन्नती होणार आहे. त्याचप्रमाणे सदर पत्रान्वये उक्त नमूद शासन अधिसूचना, शासन निर्णय व शासनपत्र अटी व शर्ती सर्व अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनात आणून देणे याबाबत विभागीय उप आयुक्त कार्यालयामार्फत संबंधित 104 नागरी प्रकल्प कार्यालयांना उक्त संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये यापूर्वी कळवण्यात आलेला आहे. चौथा मुद्दा आहे, या पत्राद्वारे सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका पदोन्नती पात्र अंगणवाडी सेविका यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र, कागदपत्रे, कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक 21/4/2025पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर तुम्ही मुख्य सेविकेसाठी आता विभागीय परीक्षा देण्यासाठी तुम्ही फॉर्म भरत असाल आणि फॉर्म कसे भरायचं तेही मी वेळोवेळी अपडेट देईल तुम्हाला, ऑनलाईन कसे फॉर्म भरायचं. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. 21/4/2025नुसार जे अनुभव सर्टिफिकेट असेल, म्हणजे 10 वर्ष सेवा दिली असेल किंवा 11 वर्ष किंवा 12 वर्ष किंवा 15 वर्ष किंवा 20 वर्ष सेवा दिली असेल सेविकाताईंनी, तर त्यांनी काय करायचं, अनुभव सर्टिफिकेट 21/4/2025पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे असं या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाला आदेश देण्यात आला आहे. पदोन्नती मात्र सेविका यांना एकत्रित प्रमाणपत्र नमुना या पत्रासोबत विहित नमुना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर कोणत्या पद्धतीने नमुना असेल, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, अनुभव सर्टिफिकेट, त्याचं फॉर्मॅट काय असेल तेही आपल्याला बघायचं आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका एकात्मिक बालविकास विभागाच्या icds.government.in या संकेतस्थळावर जाऊन उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतील व ऑनलाईन भरलेला अर्ज व सोबत संलग्न केलेल्या कागदपत्रे शहाऐंकित प्रती संबंधित कार्यालयात 2 प्रती सादर करतील. तर बघा, या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला भरता येणार नाही, तर मी व्हिडिओ तयार करेल, तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला लाईव्ह दाखवेल फॉर्म कसं भरायचं ते व ऑनलाईन भरलेला अर्ज सोबत. बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज, ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. अर्ज भरतील व ऑनलाईन भरले अर्ज व सोबत संलग्न केलेल्या कागदपत्रे सायंकित प्रती संबंधित कार्यालयात 2 प्रती सादर करतील. तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केलं असेल त्याची प्रिंट आणि 2 प्रिंट आणि जे डॉक्युमेंट तुमचे डॉक्युमेंट असेल, साक्षांकित जे सिग्नेचर असेल, बघा प्रत्येक डॉक्युमेंटवरती काय करायचं, तुमची सिग्नेचर करायचं, अटेस्टेड करायचं आणि ते ॲप्लिकेशनसोबत जोडून कार्यालयामध्ये तुम्हाला सबमिट करायचं आहे. याबाबत सविस्तर सूचना या पत्रासोबत माहितीस्तव संलग्न करण्यात आलेला आहे. पाचवा मुद्दा आहे, उक्त नमूद दिनांकापर्यंतच्या कालावधी ज्या अंगणवाडी सेविका पद उन्नतीस पात्रता बाबतचे प्रमाणपत्र मिळाले नाही. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, या ठिकाणी उक्त नमूद दिनांकापर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीस पात्रतेचे प्रमाणपत्र मिळालं नाही त्या अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती पात्रता प्रमाणपत्र मिळवण्याकरिता एक संधी म्हणून संबंधित विभागीय उप आयुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे 7 दिवसाच्या आत अपील करता येईल. तर बघा, ज्यांचं अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीसाठी जे प्रमाणपत्र मिळालं नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, विभागीय आयुक्त महिला बालविकास विभाग यांच्याकडे 7 दिवसाच्या आत तुम्हाला अपील करायचं आहे. आणि तसेच संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर पात्र ठरलेल्या अंगणवाडी सेविका यांना संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे कागदपत्राच्या पुराव्यासह अपील करण्याबाबत लेखी अवगत करून देतील व त्यांची पोहोच संबंधी प्रकल्प कार्यालयात दप्तरी ठेवतील, असं या ठिकाणी आज आदेश देण्यात आले आहे. सहावा मुद्दा आहे, विभागीय उप आयुक्त संबंधी हे अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नतीस पात्रता प्रमाणपत्र करिता दाखल करण्यात आले प्रकरण त्यांच्याकडे दाखल झाल्यापासून 7 दिवसाच्या उक्त संदर्भ क्रमांक 1 ते 5चे अवलोकन करून प्रथम प्राधान्याने निकाली करण्यात येऊन तसेच लेखी आदेश संबंधित नागरी प्रकल्प कार्यालयास देण्यात यावे. सदर प्रकरणे प्रथम प्राधान्याने कारवाई करण्यात यावी, असं या ठिकाणी अपडेट देण्यात आले. हा GR सेविका आणि मिनी सेविकासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर सध्या अर्ज कोणत्या वेबसाईटवरती जाऊन भरायचे हे सर्व आपण या GRमध्ये पाहिलं आणि अर्ज कसे भरायचं तेही मी व्हिडिओ अपलोड करेल. तर बघा, कैलास पगारे बस आयुक्त एकात्मिक बाल लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असेल आणि प्रत्येक विभागीय अभ्यासक्रम थोडं चेंजेस असेल त्याच्यात, तर मी वेळोवेळी प्रत्येक विभागचा अभ्यासक्रम या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नाशिक विभागचा अभ्यासक्रम हवा असेल किंवा छत्रपती संभाजीनगर किंवा कोकण विभाग, प्रत्येक विभागाचं जे त्यांनी सिलेबस सेट केलं असेल त्या सिलेबसवरती एक्झाम घेणार आहेत, तर तो सिलेबस कसा असेल तर मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल प्रत्येक विभागाचा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ते सिलेबस बघूनच अभ्यास करा. 100% तुम्ही मुख्य सेविकेसाठी तुम्ही पास होणार आहेत, तर त्या सिलेबसनुसारच एक्झामसुद्धा घेतली जाणार आहेत. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही लाईव्ह दाखवणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.